छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350व्या राज्याभिषेक वर्षानिमित्त आयोजित शिवगर्जना हे महानाट्य पाहण्यासाठी नागरिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे.
राज्याच्या सांस्कृतिक कार्य विभागातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350व्या राज्याभिषेक वर्षानिमित्त राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित महानाट्य सादर करण्याबाबत सूचित केलेलं आहे. त्या अनुषंगानं सांस्कृतिक कार्य विभाग व जिल्हा प्रशासन यांच्या समन्वयातून सोलापूर शहरातील हरिबाई देवकरण प्रशालेच्या प्रांगणात दिनांक 10 ते 12 फेब्रुवारी 2024 या कालावधीत शिवगर्जना महानाट्याचं आयोजन करण्यात येत आहे. तरी जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी महानाट्य पाहण्यासाठी उत्स्फूर्तपणे यावं असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित शिवगर्जना हे महानाट्य जिल्ह्यातील नागरिक, शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थी यांच्यापर्यंत पोहोचावे. या महानाट्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व संबंधित शासकीय यंत्रणा व संबंधित संस्था यांनी चांगला समन्वय ठेवावा. तसंच या महानाट्याची जिल्ह्याच्या शहरी व ग्रामीण भागातील जास्तीत जास्त प्रचार व प्रसिद्धी करावी. दिनांक 10 ते 12 फेब्रुवारी 2024 या दरम्यान कोणीही मुख्यालय सोडून जाऊ नये. महानाट्य दरम्यान पोलीस विभागानं वाहतूक व्यवस्थेसह कायदा व सुव्यवस्था अबाधित राहील यासाठी उपाययोजना कराव्यात, अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या. शिवगर्जना महानाट्य हरिबाई देवकरण प्रशालेच्या प्रांगणात 3 दिवस सादर केलं जाणार असून सायंकाळी 6:30 ते रात्री 10 पर्यंत हे नाट्य सुरू राहणार आहे. यामध्ये जवळपास 250 कलाकार सहभागी होणार आहेत. यामध्ये 12व्या शतकापासून ते शिवजन्म व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मापासून ते त्यांच्या राज्याभिषेकापर्यंतचे सादरीकरण महानाट्याच्या माध्यमातून केले जाणार आहे. जिल्ह्यातील शिवप्रेमी नागरिकांना महानाट्य दरम्यान प्रत्यक्ष हत्ती, घोडे आदी पाहता येणार आहेत. या महानाट्याचे देशभरात 93 प्रयोग करण्यात आलेले असून अलीकडेच कोल्हापूर व सांगली जिल्ह्यात खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. तरी जिल्ह्यातील जास्तीत जास्त शिवप्रेमी नागरिक, शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थी यांनी शिवगर्जना महानाट्य पाहण्यासाठी उपस्थित राहावं असं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे. प्रवेश विनामूल्य असणार आहे.